सद्यस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मजुरांची उपलब्धता होत नाही. मजूर उपलब्धतेमुळं सर्व शेती ही धोक्यात आल्यासारखं आपल्याला वाटतं. मजूर नसल्यामुळं तण तण व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने होत नाही, पिकाच्या उत्पादकतेवर त्याचा परिणाम होतो. या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणून पिकामध्ये उगवणपूर्व तणनाशकांचा वापर कशा पद्धतीने करावा या संदर्भात काही माहिती आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. काही पिकं आहेत जसं तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग आणि कापूस या सहा पिकामध्ये लागवड केल्याबरोबर चोवीस तासाच्या आतमध्ये पेंडेमिथेलिन अडतीस दशांश पाच टक्के हे सत्तर मिली पंधरा लिटर पाण्यात मिसळून आणि एक एकरला दहा पंप करून सातशे मिलीचं प्रमाण एक एकरसाठी वापरलं तर हे सर्वोत्तम उगवणपूर्व तणनाशक आहे. कपाशीमध्ये जर तुम्हाला कपाशीची लागवड करायची आहे आणि तिथं काही तण वापलेलं आहे तर उगवलेलं तण आणि उगवू न द्यायचं तण या दोन्हीच्या दृष्टीनं विचार करून पॅराकट डायक्लोराईड एक शंभर मिली आणि पॅरा पेंडिमिथेलिन अडतीस दशांश पाच टक्के हे सत्तर मिली पंधरा लिटर पाण्यात मिसळून जर व्यवस्थित फवारणी केली तर जेवढं उगवलेलं तण आहे तेही जळून जाईल आणि उगवणाऱ्या तणाला बंदोबस्त करायला मदत मिळेल. ज्वारी, बाजरी, मका या पिकामध्ये उगवणपूर्व तणनाशक म्हणून अट्रॅझिनचा वापर केला जातो. याच्यामध्ये हे चालत नाही. अट्रॅझिन पाचशे ग्राम एक एकरसाठी आहे. ज्यांना फवारणी शक्य आहे ते पाचशे ग्रामचे दहा पंप करा, दीडशे लिटर पाणी करा आणि एक एकर क्षेत्रावर फवारा. किंवा ज्यांना फवारणी शक्य नाही त्यांनी एक गोणी युरियामध्ये अर्धा कि पाचशे ग्राम अट्रॅझिन मिसळायचं आणि एक एकर क्षेत्रावर ते संपूर्ण ठिकाणी टाकून घ्यायचं. हे जर टाकून घेतलं तर ह्याच्यामुळं सुरुवातीला जे उगवणारे तण आहेत ते कमीत कमी एक महिना दीड महिन्यापर्यंत तुम्ही त्याचा चांगल्या पद्धतीनं बंदोबस्त करू शकता. यावर आपण विशेष लक्ष केंद्रित केलं पाहिजे. उगवणपूर्व तणनाशकामध्ये बरेचसे तणनाशक आहेत, वेगवेगळ्या कंपनीचे आलेले आहेत. तणनाशकाचा पूर्ण अभ्यास करूनच आपण त्याचा वापर केला पाहिजे. जसं आता स्ट्रॉंग आर्म आहे, या पद्धतीचे तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील, तर त्या त्यांना त्या ज्या पिकामध्ये ते चालतं त्या पिकामध्येच फक्त ते वापरा. सहा पिकामध्ये चालणारं पेंडेमिथेलिन एकमेव तणनाशक आहे, त्याचाही वापर करायला हरकत नाही. धन्यवाद.
शेती मातीचे बोल आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका.